नमस्कार मित्रांनो, Agrotech Farmsमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही जी सीताफळाची बाग बघताय, ही जी झाडं बघताय तुम्ही, ही झाडं दोन हजार सतराला लावलेली आहेत. सतरा सोळाला सोळाला सॉरी सोळाला लावलेली आहेत. आज यांचं वय जवळपास नऊ वर्ष, बरोबर नऊ वर्ष जूनला झाले. तर ही नऊ वर्षाची झाडं आहे ती. तर हे आपलं जवळपास सातवं पीक आहे. दोन वर्षानंतर आपली पिकं यायला चालू झाली, हे सातवं पीक आहे. तर इतकं छान सीताफळाचं आम्हाला सेटिंग भेटतंय दरवर्षी आणि याही वर्षी खूप प्रमाणात ड्रॉप ड्रॉपिंग होतंय. ही जी ही बघा, ही जी ती बघताय तुम्ही बारकी बारकी, ही काळं होऊन ड्रॉपिंग झालं, असं ड्रॉपिंग पण भरपूर होतंय. तरी पण सीताफळाला काही सेटिंगला कमी नाही. तुम्हाला दाखवतो मी, नॉर्मल नॉर्मलच दाखवतो, जास्त सेटिंग मला मी दाखवतच नाही, जे नॉर्मल आहे तेच दाखवतो. हे बघा, आता सध्या दीडशे दोनशे दीडशे दोनशे ग्रॅमची फळं ऑलरेडी झालेली आहेत. हे बघा, तर ह्या वर्षी गेल्या वर्षीपेक्षा पण लवकर आपण बाग छाटली होती, की जेणेकरून सुरुवातीला जी मार्केटमध्ये फळ येतं त्यावेळेस रेट चांगला असतो आणि माल जरी कमी निघाला तरी पैसे तुलनेने पहिल्यांदा माल गेल्यामुळे जरा बऱ्यापैकी चांगले होतात. तर तुम्ही सेटिंग बघा झाडाचं, किती छान सुटसुटीत छाटणी केलेली आहे बघा. एक टीम आहे छाटणीची टेंभुर्णीकडची, तर त्यांच्याकडून ही आपण छाटणी करून घेतलेली आहे. खूप छान सेटिंग आपलं छाटणी करून देत आहेत. छाटणी जितकी तुमची छान, जितकी सुटसुटीत आणि जितका सूर्यप्रकाश तुमच्या झाडाच्या मध्ये जाईल, म्हणजे मधून झाड मोकळं पाहिजे, साईडने तुमच्या ब्रँचेस असू द्या, मधून झाड मोकळं पाहिजे की जेणेकरून सूर्यप्रकाश सगळीकडं सगळ्या कळ्यांपर्यंत गेला पाहिजे. कसं होतंय, कळ्यांपर्यंत सूर्यप्रकाश जर नाही गेला तर ब ब जे आपले बुरशी हे वगैरे फंगस बिंगस असतात ते जास्त प्रमाणात ते अटॅक होतो आणि ड्रॉपिंगचं प्रमाण अजून वाढतं. त्यामुळे जेवढं तुमचं झाड असं बघा, हे झाड एवढं मोठं आहे आणि मधनं पूर्ण मोकळं झाड आहे आणि कडं आणि झाड असं गोल आहे. तर बाहेरच्या साईडला झाड किती पण वाढू द्या, ह्याला फवारणीसुद्धा करायचं म्हणजे अवघड आहे इतकं. म्हणजे हे आम्ही चौदा फूटमध्ये अंतर आहे तरीसुद्धा अंतर हे जवळच वाटतंय मला. तर आत्ता हे नवीन सिस्टीम आलेले आहे, घन लागवड वगैरे, ती मला काय सिस्टीम म्हणजे कशी आहे मला समजत नाही ती, त्यांचं काय नियोजन आहे. पण जितक्या प्रमाणात स्पेसिंग असेल तितकं जास्त चांगलं आहे. कारण का तुम्ही जास्त झाडं सांभाळून, म्हणजे तुम्हाला सुरुवातीला जास्त जर झाडं लावायची झाली तर तुम्हाला सुरुवातीला काय होणार, खर्च जास्त होणार रोपांवरती.
रोपावरती खर्च जास्त झाला, बाकीच्या सगळ्याच गोष्टीवरती खर्च तुमचा जास्त होत जाणार आहे. त्याची मला तर काही गरज आहे असं वाटत नाही. त्यापेक्षा तुम्ही कमी रोपं लावा एकरी, ते जे रोप आहे ते छान सांभाळा, त्याचं तुम्ही डेव्हलपमेंट चांगली करून घ्या, त्याला मोठं करा. एकाच झाडापासून तुम्ही चार पाच झाडापासून जे उत्पन्न घ्यायचं आहे तुम्हाला ते एकाच झाडापासून घ्या आणि त्या झाडाला जास्त सांभाळा, त्यांना जास्त स्पेसिंग, जास्त हवा, त्यांना जास्त सगळं मिळू द्या. आता काय होतंय, जवळजवळ झाडं लावली का प्रत्येक झाडाला सूर्यप्रकाश नीट मिळत नाही, हवा नीट मिळत नाही, त्यामुळं पण बऱ्यापैकी प्रॉब्लेम वाढतात. उगं विनाकारण खर्च वाढत जातो, फवारणीचा, बाकीच्या प्रॅक्टिसेसचा, हे सगळा खर्च वाढत जातो. त्यामुळे जितकं सुट्टं सुट्टं बाग असेल तितकं मला जास्त चांगलं वाटतंय. हे आता कुण कुणाला अनुभव वेगवेगळे असतील, कोणाला वाटेल घन चांगला असेल, कोणाला वाटेल स्पेसिंग जास्त असलेलं चांगलं असेल. आता ते ज्याचं त्याचं ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. आम्ही आमचा अनुभव सांगितलेला आहे, हे चुकीचं पण असू शकतं. हे काय आम्ही असं फर्म धरून बसत नाही की आमचंच खरं आहे, तर आमचा अनुभव असा आहे. तर ही बघा, इथं पण सेटिंग दाखवतो तुम्हाला कसं सेटिंग आहे बघा, किती मोठं मोठं सेटिंग आहे. हे असं मोठं सेटिंग झाल्यानंतर आणि स्पेसिंग जास्त असल्यामुळं स्प्रे जो आपण करणार आहे कोणताही, तो प्रत्येक पानापर्यंत, प्रत्येक फळापर्यंत जातो की जे ज्याचा आपल्याला रिझल्ट चांगला येतो. आता ही एक फांदी आहे बघा, ही विनाकारणच फांदी झाली, हिला काय फुटलंच नाही. म्हणजे ही ह्यांनी छाटणी केलेली होती पण ह्याला पुढं काय फुटलंच नाही, मागं त्यानं ब्रांचेस फुटल्या ह्याला. आता हे पुढल्या वेळेस खालनंच कट करून टाकायला पाहिजे, ती ॲक्च्युली आताच कट करून टाकायला पाहिजे, ते पुढच्या वेळी लक्षात येत नाही. थोडंसं एवढं असं जास्त हे नाही, पण थोडंसं फिरणं पाहिजे बागेमध्ये की जेणेकरून काय काय व्हायला लागले आपल्याला लवकर लवकर कळून त्याचं निरसन त्या गोष्टीचं आपल्याला हे करता येते. हे बघा, हे फेरोमेन ट्रॅप होता. खरं तर फेरोमेन ट्रॅप लावायचं जे आहे ती पद्धत वेगळी आहे, आपण चु चुकीची पद्धत करतो. फेरो फेरोमेन ट्रॅप बांधावरती लावायचा असतो, बांधाच्या बाहेर, रानाच्या बाहेर, की जेणेकरून रानातली माश्या ज्या असतात त्या बाहेर गेल्या पाहिजे. पण आपण हे चुकलेलं आहे. फेरोमेन ट्रॅप बागेत कधीच लावायचा नसतो. की त्याचं खालचा कंटेनर तुटून पडलेला आहे, फक्त हे ल्यूर राहिलेलं आहे, हे प्लायवूड असतं आणि त्याला ते ल्यूरमध्ये बुडवून देते ती, ते तेवढं राहिलं आहे. तर ही बघा आता वरच्या साईडला आहे, हे आता काढायचं पण फळं अवघड होते, बा बायकांना तर हे काढताच येणार नाही ती फळं. ही बघा किती फळं आहे ती, कॅमेरात दिसते का बघा, खूप जास्त सेटिंग आहे. ही आपली सगळ्यात जुनी सीताफळाची बाग आहे. हिच्याच अनुभवावर आपण बाग वाढवलेली आहे आता सीताफळाची.
तर ह्याच्यावर आता प्रोसेसिंग वगैरे व्हायला लागले, त्यामुळं सीताफळाला भविष्य चांगलं आहे. सीताफळ आईस्क्रीम झालं, सीताफळ रबडी वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांना ग्राहकांमध्ये पसंती वाढत चाललेली आहे. तर त्या ठिकाणी आपण गेलं पाहिजे. फक्त सीताफळ विकून आपलं काय जास्त आपल्याला पाहिजे तसं प्रॉफिट मिळणार नाही. तर तुम्ही सेटिंगची ही बघू शकताय, काय काय ही जी आहे ती फळं ती दोन अडीचशे तीनशे ग्रॅमपर्यंत गेली ती, आणि अजून मागं कळ्या पण येणं चालू आहे. म्हणजे आपली बाग किती दिवस चालेल तुम्ही ह्याचा अंदाजा लावू शकताय. हे बघा काय काय फळं अशी आहे ती, आणि ह्याच झाडाला ही बघा ही फिमेल कळी. तर असं आहे, ही फिमेल कळी सोडा, ही आपल्याला नाही मिळाली तरी चालते, पण ही बघा इथं एक सेट झालेला आहे, ही मिळाली तरी बाद झालं, तरी पण आपली बाग भरपूर दिवस चालते. म्हणजे सगळे रेट आपली बाग घेईल, सुरुवातीचे जे हाय रेट आहेत ते पण घेईल, ते पण मिळतील, मिडलमधले जे एकदम लो रेट आहेत ते पण मिळतील, आणि सगळ्यात शेवटी जेव्हा बागा संपत येतील त्यावेळेचे पण रेट आपल्याला मिळतील. तर ह्या प्रकारे सीताफळाचं नियोजन करायचं आहे. खूप चांगलं पीक आहे. आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा आणि शेअर करा शेतकऱ्यांमध्ये, आणि तुम्हाला काय आणखी नवीन माहिती असेल तरी आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.